जरी डायरेक्ट नोकऱ्या उपलब्ध झाल्या दहा लाख तरीसुद्धा साधारणतः एक करोडच्या वरती ह्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ हा तरुणांना होणार आहे. सरकारविरोधी जे काही काही शक्ती असतात, काही जण असतात, ते याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करत असतात. हा बंदर झाल्यामुळे पालघर जिल्ह्याचाच कायापालट होणार आहे आणि याचा परिणाम जो आहे पूर्ण भारताच्या इकॉनॉमीवर पडणार आहे. पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचं असं हे बंदर आहे. त्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये उलटा लाभ घेतला पाहिजे असं माझं सगळ्यांना आव्हान असेल आणि ज्या चुकीच्या अफवा आहेत त्या पसरवणं बंद. खरं तर आपल्या भारताचं सगळ्यात मोठं मंदिर बंदर हे वाढवण आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ते समुद्रामध्ये बनणार आहे, जमिनीवर नाही. आणि पाच हजार एकरवर ते बनणार आहे. जवळजवळ शहात्तर हजार कोटी हे त्याला अपेक्षित खर्च आहे. आणि याच्या माध्यमातून म्हणजे जी भारतामधली जी काय टोटल पोर्ट्स आहेत त्याची कॅपॅसिटी आणि त्या सगळ्यांची मिळून जी कॅपॅसिटी तेवढी एक कॅपॅसिटी एकाची वाढवण बंदराची. त्यामुळे प्रचंड क्षमता असलेलं हे वाढवण बंदर असणार आहे. आणि ह्याच्या उभारणीसाठी किंवा उभारल्यानंतर साधारणतः यामधून दहा ते बारा लाख एम्प्लॉयमेंट किंवा सेल्फ सेल्फ एम्प्लॉयमेंट हे हे जनरेशन होणार आहे, जनरेट होणार आहे. आणि त्याच्यामुळे हे जरी डायरेक्ट नोकऱ्या उपलब्ध झाल्या दहा लाख तरीसुद्धा साधारणतः एक करोडच्या वरती ह्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाभ हा तरुणांना होणार आहे. त्यामुळे चांगलं असं मोठं व्यापक दृष्टिकोन असलेलं मो म्हणजे महा महाकाय आणि चांगलं चर्चेतलं असं बंदर आपल्याकडे होतं आहे. खरं तर पालघर जिल्ह्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि साहजिकच सरकारविरोधी जे काही काही शक्ती असतात, काही जण असतात, ते याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करत असतात की हे पाच हजार एकरवर जिथे बंदर होणार ते नॅचरली थोडं फिशिंग जे डिस्टर्ब होणार आहे किंवा जरी फिशिंग डिस्टर्ब झालं तरीसुद्धा अशा काही बऱ्याचशा सुविधा आणि टेक्नॉलॉजी निर्माण झालेली आहे की त्याच पद्धतीचं नॅचरल फिशिंग किंवा नॅचरल ब्रीडिंग हे डेव्हलप करण्यासाठी त्याच प्रकारचे सेंटर्स हे समुद्रामध्येच तयार करणं, जेणेकरून ज्या प्रकारचं नॅचरल फिशिंग जे हॅम्पर होते ते झालं नाही पाहिजे. तर अशा प्रकारच्या सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या आता सुरू झालेल्या आहेत. तिथला जो मूळ तरुण आहे, वाढवण किंवा त्या आजूबाजूचा तरुण आहे, त्यांना तिथल्या ज्या काय नोकऱ्या आहेत किंवा एम्प्लॉयमेंट आहे त्यासाठी सामावून घेण्यासाठी तिथे ज्या प्रकारचं स्किल्ड वर्कर लागणार आहे त्या प्रकारचं स्किलिंग किंवा त्या प्रकारचं ट्रेनिंग सध्या उरणला जे एन पीने सुरू केलेलं आहे. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट्स मिळ मिळतील अशा सगळ्यांना शंभर टक्के तिथे नोकरी मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दलच्या ज्या अफवा आहेत त्या चुकीच्या आहेत. आणि ह्याच्या ह्या बंदर झाल्यामुळे पालघर जिल्ह्याचाच कायापालट होणार आहे आणि याचा परिणाम जो आहे पूर्ण भारताच्या इकॉनॉमीवर पडणार आहे. पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचं असं हे बंदर आहे. त्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये उलटा लाभ घेतला पाहिजे असं माझं सगळ्यांना आव्हान असेल आणि ज्या चुकीच्या अफवा आहेत त्या पसरवणं बंद केलं पाहिजे.